जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. राज्यातील पोलीस भरतीची एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदे आणि बघा पोलिसांची अकरा हजार नऊशे छप्पन्न पदे भरणार. आता बघा इथे सर्व काही त्यांनी आर्टिकलमध्ये दिलेलं आहे. तर आपण या भरती या व्हिडिओमध्ये दोन अपडेट बघणार आहोत. त्या म्हणजे कशा, तर येणारी जे पुढील भरती आहे ते सुद्धा आणि आता जे सुरू आहे भरती त्याबद्दल सुद्धा अपडेट घेणार आहोत. तर बघा, मूलभूत पर प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार. ठीक आहे. आता बघा, लवकरच यांचं मूलभूत प्रशिक्षण सुरू होणार आहे सप्टेंबरमध्ये आणि यामध्ये काय काय दिलं आहे ते बघूया. व्हिडिओ थोडा महत्त्वाचा आणि खूप मोठा होण्याची शक्यता आहे. तर बघा, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांची रिक्त पदे होती, त्यामुळे ही रिक्त पदे भरण्याकरता भरती प्रक्रिया घेण्यात आली. त्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदांसाठी अकरा हजार नऊशे छप्पन्न पदांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील रिक्त पदांची भरती करण्याकरता राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. पोलीस शिपाई नऊशे पंच नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पदे, चालक पोलीस शिपाई सोळाशे शहाऐंशी पदे, बँड्समन पदे एक्केचाळीस पदे. त्यानंतर बघा, सशस्त्र पोलीस शिपाई चार हजार तीनशे एकोणपन्नास पदे, कारागृह शिपाई अठराशे पदे असे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरण्याकरता या प्रक्रियेत एकूण सोळा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पं पंच्याऐंशी इतक्या उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले होते. एकोणावीस जून दोन हजार चोवीसपासून सर्व घटकांमध्ये मैदानी चाचणी, कौशल्य चाचणी व नंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. पोलीस शिपाई पदाचे एकूण नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रिक्त पदांकरिता एकूण शेहेचाळीस जिल्हा आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून त्यापैकी पंचेचाळीस जिल्हा व आयुक्तालयामध्ये प्रक्रिया पूर्ण झाली व निवडपात्र सात हजार तेवीस उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. फक्त मुंबई शहराची मैदानी चाचणी सुरू आहे. चालक पोलीस शिपाई पदाचे एकूण सोळाशे शहाऐंशी पदाकरिता एकूण सव्वीस जिल्हा आणि आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून त्यापैकी चोवीस जिल्हा व आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुंबई शहर व पुणे शहर येथील प्रक्रिया सुरू आहे. बँड्समन पोलीस शिपाई यांची एक्केचाळीस पदांकरिता एकूण चौदा जिल्हा व आयुक्तालयात भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून त्यापैकी तेरा जिल्हा व आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून सतरा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंबई शहरची प्रक्रिया सुरू आहे. राज्य राखीव पोलीस बलाच्या एकोणावीस गटामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात आली असून सर्व ठिकाणी चार हजार तीनशे एकोणपन्नास निवडपात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता बघा, कोणत्या कोणत्या कास्टचे किती विद्यार्थी सिलेक्ट झाले ते सुद्धा इथे दिले आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बघू शकता. त्यानंतर पुढील बातमी बघू. मुंबई वगळता राज्यातील पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण. मुंबई वगळता राज्यातील पंचेचाळीस जिल्हा व आयुक्तालयांची पोलीस शिपाई भरती प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदांपैकी अकरा हजार नऊशे छप्पन्न पदांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. याशिवाय पोलीस शिपाई पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पैकी सात हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. केवळ मुंबई आयुक्तालयात सध्या मैदानी चाचणी सुरू आहे. राज्य पोलीस दलातील रिक्त पदांच्या भरतीसाठी पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात शिपाई नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पदे, चालक पोलीस शिपाई सोळाशे शहाऐंशी पदे, बँडसम एक्केचाळीस पदे, सशस्त्र पोलीस शिपाई चार हजार तीनशे एकोणपन्नास पदे, कारागृह शिपाई अठराशे पदे अशी एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर बघा, नवीन जी जाहिरात आहे ती सुद्धा लवकरच येणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याचे चान्सेस हे ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला दिसू शकते. तर जे जे विद्यार्थी या भरतीमध्ये काही कारणास्तव राहिले असतील त्यांनी भरतीची तयारी कंटिन्यू असू द्या, कारण की लवकरच नवीन भरतीची जाहिरातसुद्धा येणार आहे आणि तुमची प्रक्रियासुद्धा लवकरच फॉर्म भरण्याची सुरू होण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.